लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस वर्षीय युवकानं गावातीलच साडेचार वर्षाच्या बालिकेचं अपहरण करून अत्याचार केल्याची घटना घडलेली आहे. अपहरण झालेल्या बालिकेसह संशयिताचा संपूर्ण रात्रभर पोलिसांकडून शोध घेण्यात आला. मंगळवारी सकाळी बालिकेसह संशयित पोलिसांना मिळून आलेला आहे. पोस्को अंतर्गत त्याच्याविरुद्ध वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घरासमोरून साडेचार वर्षाच्या बालिकेचे परिचित असलेल्या प्रकाश उर्फ टिल्लू एकनाथ अहिरे यानं अपहरण केलं. सायंकाळी उशिरापर्यंत ही बालिका घराजवळच कुठेतरी खेळत असेल म्हणून तिच्या कुटुंबियांचं दुर्लक्ष झालेलं होतं. मात्र अंधार पडल्यानंतर ती घरी का आली नाही म्हणून तिचा शोध सुरू झाला. प्रकाश सोबत या बालिकेला दुपारी चार वाजच्या सुमारास बघितलं असल्याची काहींनी माहिती दिली. त्यामुळे बालिकेच्या नातेवाईकांकडूनही गावातील इतर ग्रामस्थांकडून या दोघांचाही शोध सुरू होता. संशयित तरुणाचा मोबाईल फोन बंद असल्यानं तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यामुळे संशय बळावला. रात्री आठ वाजेच्या सुमारास बालिकेच्या नातेवाईकांनी ग्रामस्थांसमवेत वावी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांनी तात्काळ निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी लागलीच अपहरणाचा गुन्हा दाखल करून घेतला. मंगळवारी सकाळी गावातील निर्जन ठिकाणी संशयित आढळून आला. त्यास पोलीस पथकानं ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर अपहरण केलेली बालिका देखील सुखरूप मिळाली. तिला तात्काळ तपासणीसाठी दोडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. बालिकेच्या वैद्यकीय तपासणीत तिच्यावर अत्याचार झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर पोलिसांनी प्रकाश अहिरे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. Bureau report, Nashik news, Sinnar.